हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आज होतं तिकीट टू फिनाले. तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल आजचा एपिसोड, कारण खूप इम्पॉर्टंट असा आजचा एपिसोड होता. आणि काय वाटलं तुम्हाला आजचा एपिसोड पाहून? म्हणजे तुम्ही माझं थंबनेल पाहिलं असेल, मला काय वाटलं ते मी त्या थंबनेलमध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला काय वाटलं ते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला ग्रो होण्यासाठी नक्की मदत करा. तर बोलूयात आजच्या या एपिसोडबद्दल. म्हणजे काय बघा ना, बिग बॉसचे खेळ काय आहे, म्हणजे कशाला तुम्ही 17-18 कंटेस्टंट आणता? जर तुम्हाला एक पर्टिक्युलर व्यक्तीला जर तुम्हाला खूप पुश करायचं आहे, त्याच व्यक्तीला तुम्हाला जर पुढे घेऊन जायचं आहे, त्या व्यक्तीने कितीही राडा घालू द्या, कितीही अनफेअर खेळू द्या, परंतु त्याच व्यक्तीला जर तुम्हाला फायनलिस्ट बनवायचं आहे, तर मग या बाकीच्या 17 लोकांनी काय केलंय, कशाला ते आले तिथे या बिग बॉसच्या शोमध्ये, कशासाठी ते जीवाची रान करून इथे टास्क खेळतायत, इथे ड्युटीज करतायत. आणि जो व्यक्ती ड्युटी करत नाहीये, जो आत्तापर्यंत काय खेळ आहे हे प्रेक्षकांनी पाहिलंय आणि तो व्यक्ती गेलेला आहे फिनालेमध्ये, फायनलिस्ट झालेला आहे तो. म्हणजे मला ही गोष्ट खरंच लक्षात येत नाही, मला समजत नाही की हा अन्याय का? म्हणजे एका साईडला तुम्ही बघा अंकितासारखी मुलगी आहे, एका साईडला nikki मुलगी आहे. प्रत्येक वेळी अंकितावरती अन्याय का होतो? म्हणजे प्रत्येक जेव्हा हा असा टास्क असतो जिथे काहीतरी तुम्हाला वेळ हवा असतो, स्पेस हवी असते विचार करण्यासाठी, प्लॅनिंग करण्यासाठी, तिथे बरोबर अंकिताला पहिलं पाठवलं जातं, कारण तिला तो वेळच मिळू नये. आणि प्रत्येक वेळी nikkiला अशा फॅसिलिटी दिल्या जातात, अशा काहीतरी गोष्टी दिल्या जातात की ती ॲटोमॅटिकली सगळ्यांच्या पुढे जाईल. म्हणजे बघा, आज आपण पाहिलं की ती डायरेक्टली फिनालेला पोहोचलेली आहे, म्हणजे एकच टास्क खेळलेली आहे, ती उमेदवार झालेली आहे. तर ती कशाच्या बळावर झालेली आहे? ते म्युच्युअल फंडचे कॉईन जे मिळाले त्याच्या बळावरती ती उमेदवार डायरेक्टली झाली न टास्क खेळता. आणि हे म्युच्युअल फंडचे कॉईन जमा कसे झाले? पहिल्यांदा arabaz झाला हे कॅप्टन, त्याला कॉईन मिळाले. दुसऱ्यांदा त्याने ती कॅप्टन्सी जी आहे ती nikkiला बहाल केली तिचा बर्थडे गिफ्ट म्हणून, nikkiला म्युच्युअल फंड मिळाले. जाताना nikkiचे ऑलरेडी म्युच्युअल फंडचे कॉईन होते, जाताना तो arabazने सगळे कॉईन तिला दिले. मग सगळ्यात जास्त नॅचरली कुणीही सांगेल, वेडा माणूस पण सांगेल की सगळ्यात जास्त कॉईन हे nikkiकडे असणार आहेत. आणि मग बिग बॉसने हे सगळं प्लॅन करून फक्त म्युच्युअल फंडच्या त्या कॉईनच्या बेसिसवरती तिला जे आहे ते फायनलिस्टचं उमेदवार बनवलेलं आहे. मग हे फेअर आहे की अनफेअर? आता तुम्हीच ठरवा हे फेअर आहे की अनफेअर, कारण डोळे झाकून कोणीही सांगेल हे काय आहे ते. आणि अंकिता वालावलकर कोकण हार्टेड गर्ल जी आहे, खूप मेहनतीने आली हो ही ती मुलगी पुढे. म्हणजे का तुम्ही ती बिग बॉसमध्ये आणून तिला असं का तुम्ही तिच्यावरती अन्याय केला, मला खरंच समजत नाहीये. आजच्या टास्कमध्ये ती सगळ्यात छान गेम खेळलेली आहे. सूरज नंतर जर कोणी टास्क चांगला खेळला होता तर ती अंकिता होती. मग का नाही तिला चान्स दिला गेला? म्हणजे बिग बॉसने या जागेवरती जर जान्हवी किंवा abhijeet जर असता अंकिताच्या जागेवर तर हा चान्स त्यांना दिला गेला असता, परंतु ती अंकिता होती त्यामुळे तिला तो चान्स मिळालाच नाही. म्हणजे विचार करा तुम्ही, काय त्या अंकिता म्हणजे ती इतकी फेअर गेम खेळली ती की प्रत्येक पहिल्या दिवसापासून ती म्हणते की मला न भांडण करता खूप छान हा गेम खेळता येऊ शकतो हे तिला दाखवायचं होतं. बिग बॉसचा गेम हा विदाऊट भांडण करता होऊ शकतो का हे तिला दाखवायचं होतं, परंतु दाखवू शकली का ती हे गोष्ट? कारण ती भांडण न करता फेअरली गेम खेळली आणि त्याचा रिझल्ट काय आला की तिच्यावरती किती मोठा अन्याय बिग बॉसने प्रत्येक वेळी केलेला आहे. खूप साऱ्या टास्कमध्ये तिच्यावरती अन्याय झालेला आहे. आणि आजचा एपिसोड जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला जान्हवी मॅडमचा खरा चेहरा दिसला का मला सांगा? ही जान्हवी जी nikkiच्या विरुद्ध होती बघा, nikkiच्या इतकी खतरनाक विरुद्ध होती, तिला जेवण देत नव्हती आणि बाहेर जाऊन तिचं तोंड पण या दोघी बघणार नव्हत्या एकमेकींचं. त्या दोघी आज एकमेकींना सपोर्ट करत होत्या. nikki तिला सपोर्ट करत होती जान्हवीला आणि जान्हवी सुद्धा nikkiला सपोर्ट करत होती. आज हा गेम जो आहे तो फायनलला पोहोचलेला आहे, शेवटचा आठवडा आहे आणि आपल्याला आत्ता समजते की हा किती मोठा गेम प्लॅन होता या दोघींचा. म्हणजे दोघी एकमेकींविरुद्ध भांडल्या, एकमेकींना काही नको ते बोलल्या आणि आता शेवटी फायनलला येऊन एकमेकींना सपोर्ट करतायत. म्हणजे हा कुणाचा चेहरा तुमच्या समोर आलेला आहे? जान्हवीचा कसा चेहरा तुमच्या समोर आलेला आहे? पहिल्या आठवड्यापासनं एका महिन्यापर्यंत आपल्याला जी जान्हवी दिसली तीच जान्हवी खरी आहे का असं तुम्हाला वाटतंय का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं जान्हवीच्या चेहऱ्याबद्दल, कसा आहे तिचा चेहरा? म्हणजे मध्ये जी प्याडी दादांबरोबर छान गप्पा गोष्टी करणारी, वर्षाताईंचे पाय दाबणारी खरी जान्हवी आहे की nikkiला आज सपोर्ट करणारी जान्हवी खरी आहे? तर काय झालेलं आहे आजच्या एपिसोडमध्ये ते आपण थोडंसं एकदा सुरुवातीपासून पाहूयात. की सुरुवातीला आपण पाहिलं ड्युटीवरनं पुन्हा वाद अंकिता, डीपी दादा आणि abhijeet आणि nikki मॅडमबद्दल, nikki बरोबर. तर हा वाद जो आहे तो पहिल्या दिवसापासून वाद आहे आणि तोच वाद जो आहे ना तो हायलाईट करून ह्या nikki मॅडम पोहोचलेल्या आहेत फायनलमध्ये. म्हणजे ड्युटी न करता या लोकांच्या जीवावरती पोहोचल्या आणि बिग बॉसने पोहोचवले त्यांना. आणि इथे abhijeet बरोबर ती अंकिता भांडतीये, म्हणजे आपल्याला पूर्ण सीझनभर प्रश्न पडला होता की ही abhijeet बरोबर का भांडण करतीये.
तर तुम्हाला आज लक्षात आलं असेल की abhijeet जो आहे तो nikkiच्या बिलकुल सुद्धा विरुद्ध जात नाहीये आणि अंकिताला पुढे करतोय. बघा, तुमच्या सगळ्या त्या संभाषणावरनं तुम्हाला समजेल जर तुम्ही पाहिलं की अंकिताचं नाव पुढे करतो तो, अंकिताला भांडायला लावतो आणि स्वतः मात्र मागे राहतो. हा abhijeet सावंतचा चेहरा आज समोर आलेला आहे. त्यानंतर आपण पाहिलं की बिग बॉस सांगतात की प्रत्येकाला स्वतःची किंमत ठरवायची आहे आणि तिथं बोर्ड आलेले आहेत. एक 6 लाखाचा आहे, 4 लाखाचा आहे, त्यानंतर 3 लाख, 2 लाख, 1 लाख आणि 40,000 असे जे किमतीचे जे बोर्ड आलेले आहेत ते आलेले आहेत आणि त्यांनी बहुमताने निर्णय घ्यायचा आहे की कुठला बोर्ड कुणाला द्यायचा आहे. तर याच्यावरनं पण आपण पाहिलं जान्हवी मॅडम इतक्या चिडलेल्या आहेत की त्यांना 40,000चा बोर्ड मिळालेला आहे आणि जान्हवी खरंच नाही डिझर्व करत. मला आता इथे मी जान्हवीची साईड घेते कारण जान्हवीने खूप चांगला म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह जसा काही असेल पण तिने तिची मेहनत टाकलेली आहे, तिने खरंच गेम खेळलेला आहे. nikkiच्या नंतर जे जीव तोडून जर कोणी खेळलं असेल, निगेटिव्ह असू दे किंवा पॉझिटिव्ह, आता तुम्ही जे समजायचं ते समजा, तिने गेम खेळलेला आहे आणि 40,000 तिची किंमत जी तिला खूप कमी वाटली आणि नंतर तिने तो बोर्ड फाडला वगैरे आणि बिग बॉसने तिला ती समज पण दिली. तर तिचं चिडणंसुद्धा खरंच योग्य होतं, कारण तिची किंमत इतकी कमी कोणीच ॲक्सेप्ट करणार नाही. स्वतःची एवढी किंमत कमी नाही ॲक्सेप्ट होत माणसाला आणि तसंच जान्हवीचं झालेलं आहे इथे. तर आता इथे बहुमताने जो निर्णय घ्यायचा होता, nikki मॅडम पण त्याच्यामध्ये सहभागी होत्या आणि अंकिताला nikki टार्गेट करतीये. इथं अंकिताला ती टार्गेट करतीये आणि जान्हवीला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतीये. आणि याच्यामध्ये आपण पाहिलं की शेवटी वर्षाताईंना पण सगळेजण म्हणजे वर्षाताईंना अगदी ट्रॉफी दिल्यासारखंच उचलून ते 4 लाखाची जी प्राईज आहे म्हणजे टॅग जो आहे तो वर्षाताईंना दिला गेला आणि वर्षाताईंनीही खूप छान ॲक्सेप्ट केला ती गोष्ट. वर्षाताईंचा सुद्धा गेम जो आहे तो आपल्याला खरंच नाही नंतर दिसलेला, टास्कमध्ये पण त्यांचा परफॉर्मन्स दिसलेला नाही, तरी पण त्यांना 4 लाखाची जी आहे टॅग तो मिळालेला आहे. DP दादांना 1 लाखाचा त्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे. ओके आहे, मला असं वाटतं 1 लाखाचा टॅग त्यांना. सूरजला सगळ्यात जास्त 6 लाख, 6 लाखाचा टॅग मिळालेला आहे. तो पण DPने थोडी हुशारी तिथे केली की त्याने पटकन बहुमत घेतलं आणि तिथे सूरजला 6 लाखाचा टॅग दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं अंकिताने पण थोडीशी तिथे चालाखी केलेली आहे की बाबा 2 लाखाचा टॅग स्वतःला घेतला, 3 लाखाचा टॅग abhijeet सावंतला दिलेला आहे आणि त्यामुळं शेवटीचा जो 40,000चा टॅग जो आहे तो जान्हवीला गेलेला आहे. तर अशा प्रकारे जो आहे हा टॅगिंगचा जो गेम जो झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं की abhijeet जो आहे तो सूरजला जो म्हणाला की बाबा यांनी जर त्याचा टॅग मला दिला 6 लाखाचा तर मी ॲक्सेप्ट करेल, परंतु असा टॅग काढून द्यायला सूरजला पण थोडी आहे ना बुद्धी आहे त्याला, इतका पण तो काय नाही आहे साधा भोळा, जरी दिसत असला तो साधा भोळा, पण एवढा तुम्हाला टॅग काढून देणं म्हणजे तुम्हाला पूर्ण ट्रॉफी देण्यासारखंच आहे ना, ते सूरज करणार नाही, त्याला तेवढी बुद्धी नक्कीच आहे.
तर इथे जान्हवीने बराच ड्रामा केलेला आहे, रडारडी केलेली आहे, तिला तो टॅग ॲक्सेप्ट नव्हता, परंतु सगळ्या या गडबडीमध्ये खूप पटापट डिसिजन झाल्यामुळे तिला तो शेवटी बिग बॉसने पण समज दिली आणि तो टॅग ॲक्सेप्ट करावा लागला. nikki ला इथे समजावतीये, म्हणजे इतके दिवस nikki तिचा चेहरा पण बघत नव्हती, तिच्या नादाला लागत नव्हती, तिला फुटेज द्यायचं नव्हतं आणि इथे तिला समजावते की बाबा 40,000 जरी असले तर तुला त्याचा काहीतरी उपयोग होईल या गेममध्ये किंवा टास्कमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं सेकंड राऊंड जो होता त्याच्यामध्ये त्यांनी जे टास्क जो ठेवला होता तो टास्क अशा प्रकारे जो काय म्हणतात त्याला डिझाईन केला गेला होता टास्क की <laughs> या लोकांना तो टास्क व्यवस्थित खेळता येणार नाही, काही लोकांना खेळता येणार नाही, अशा पद्धतीने तो टास्क जो आहे तो डिझाईन केला जो होता. म्हणजे जी पांडा गाडी असते लहान मुलांची, ती गाडी घेऊन घरातले जे झेंडे आहेत ते गोळा करायचे होते एक कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी वेळेमध्ये मॅक्झिमम झेंडे गोळा करायचे होते. आणि पहिलाच नंबर त्यांनी अंकिताचा लावला, परंतु इथे अंकिताने बघा, अंकिता तुम्हाला दिसते, सगळ्यांना असं वाटतं की ही खूप साधी सिंपल मुलगी आहे, पण तिचा आज टास्क दिसला. सूरज नंतर तिने सगळ्यात जास्त छान टास्क जर कोणी खेळला असेल तर तो अंकिताने खेळला. तिने छान सुरुवातीला फर्स्ट नंबरला जाऊन सुद्धा तिने 19 झेंडे आणले आणि 4 मिनिटं 1 सेकंद 01 सेकंदामध्ये तिने आणले. म्हणजे सगळ्यात कमी वेळ जो आहे तो अंकिताने घेतलेला आहे सूरजच्या नंतर. सूरजने 20 झेंडे आणले, अंकिताचा एक झेंडा कमी पडला आणि त्याच्यामुळे अंकिता जी आहे ते इथे कमी पडलेली आहे. त्याच्यानंतर जान्हवीने पण चांगला गेम खेळलेला आहे, तिने पण 19 झेंडे आणलेले आहेत, परंतु तिचा टायमिंग वाढलेला आहे. abhijeet ने 18 झेंडे घेऊ शकलेला आहे, त्याचा टायमिंग कमी असला तरी पण. आणि डीपी दादांचा गेम जो आहे ते बराच फसलेला आहे, कारण त्यांना झेंडे पण कमी मिळालेले आहेत आणि त्यांचा टायमिंग पण वाढलेला आहे. वर्षाताईंनी खूप स्लोली गेम खेळलेला आहे, कारण हा गेम त्यांच्यासाठी नव्हताच, हा टास्क नव्हता त्यांच्यासाठी, परंतु तरीही त्यांनी कंप्लीट केलेला आहे. आणि वर्षाताई मग कुठल्या याने तुम्ही 4 लाखाचा जो टॅगचा बोर्ड घेतला होता त्याला तुम्ही खरंच खरे उतरू शकत नाहीये तिथं. तर असा हा टास्क झालेला आहे. आणि इथं सूरजने खूप अफलातून असा हा टास्क सूरजने खेळलेला आहे. त्याने ज्या पद्धतीने ती गाडी पळवलेली आहे आणि सगळे झेंडे गोळा केलेले आहेत, 20 झेंडे त्याने गोळा केलेले आहेत आणि त्याचा टायमिंग पण सगळ्यात कमी होता. त्यामुळं इथे जो फायनलिस्ट झालेला आहे, म्हणजे उमेदवारी ज्याला मिळालेली आहे तो आहे सूरज. आणि इथे अंकिता सुद्धा सूरजच्या बरोबरीनेच, फक्त तिचा एक झेंडा राहिलेला होता, परंतु अंकिताला उमेदवारी मिळू शकत होती. परंतु अंकितावरती बिग बॉस काही नाराज आहेत कळत नाही. म्हणजे मालवणी भाषेमध्ये गोड गोड तिच्याशी बोलतात, परंतु तिला जेव्हा टास्कमध्ये काहीतरी हे करण्याची वेळ येते त्यावेळेस त्या अंकिताला सगळ्यात शेवटी बिग बॉस ठेवतात. त्यामुळं इथे अंकितावरती खूप अन्याय झाला असं मला वाटतं, तिला चान्स द्यायला पाहिजे होता. तर असा हा टास्क झालेला आहे आणि सूरज जो आहे तो nikki ला कॉम्पीट करणार आहे.
आणि nikkiला कॉम्पीट करायला त्यांनी एकच सदस्य ठेवला, सूरज. आणि नंतरचा जो कॉम्पिटिशनचा जो टास्क होता ना, तो पण असा डोकं चालवून तिथं तो ठेवलेला आहे ना, की बाबा सूरज जो आहे तो ताकदवान माणूस आहे आणि त्याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते थोडंसं म्हणजे हलू शकतं असं आहे किंवा त्याला काही गोष्टी समजणार नाही. अशा पद्धतीने तो जो टास्क आहे तो डिझाईन केला होता, की बाबा एक रिंग आहे, एक स्ट्रक्चर बनवलेलं आहे, त्या स्ट्रक्चरमधनं ती रिंग फिरवायची आहे आणि त्या स्ट्रक्चरमध्ये शॉक दिलेला आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटी आहे, त्याच्यामुळे तिथे ते रिंग जर टच झाली तर लगेच तिकडे बल्ब लागतो आणि जितक्या वेळा टच होणार तितके तुमचा वेळ आहे तो ॲड होणार आणि कमीत कमी वेळेमध्ये ती रिंग पोहोचवायची आहे एंडपर्यंत. तर असा हा अवघड टास्क होता. आणि इथे मला असं वाटतं जर अंकिता असती तर अंकिता हा टास्क खूप छान खेळू शकली असती, कारण ती nikkiपेक्षा खूप शार्प आहे अंकिता. हा टास्क अंकितासाठीच हा टास्क होता, परंतु अंकिताला तो टास्कमध्ये घेतलं गेलं नाही. त्यामुळं नॅचरली असं झालं की बाबा nikki मॅडम हा टास्क जिंकलेले आहेत आणि इथे जान्हवी nikkiला सपोर्ट करताना आपल्याला दिसलेले आहे. म्हणजे या दोघीजणी मैत्रिणी ठरवून त्यांनी जो गेम प्लॅन केलेला आहे, खूप डोकं लावलेलं आहे, सगळ्या सदस्यांना जे वेड बनवण्याचं काम केलेलं आहे या जान्हवी आणि nikkiने, आणि तरीही त्या गेममध्ये टिकून आहेत. आणि पॅडीदादांसारखा जो व्यक्ती आहे जो खूप फेअर गेम खेळला तो आज घराच्या बाहेर आहे. तर असा हा आजचा टास्क झालेला आहे, आजचा एपिसोड झालेला आहे आणि nikki मॅडम फायनलिस्ट झालेल्या आहेत, पहिल्या फायनलिस्ट झालेल्या आहेत आज. आणि बिग बॉसला जे करायचं होतं ते बिग बॉसने केलेलं आहे, त्यांना फायनलिस्ट बनवलेलं आहे. पण मला बिग बॉसच्या मेकर्सला एक गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असते की बाबा तुम्हाला जर अशा एखाद्या कंटेस्टंटला इतकं जर तुम्हाला सपोर्ट करायचं असेल तर ते बाकीच्या लोकांना तुम्ही का म्हणजे इतकी धडपड करायला लावता, का इतके टास्क करायला लावता? आणि ते खरंच जी जान लावून सगळेजण खेळत असतात, परंतु तुम्हाला जर एकाच व्यक्तीला सपोर्ट करायचा असेल तर मग त्याच्या एकट्यामध्येच बिग बॉस होऊ द्या ना. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. आणि तुम्हाला काय वाटतं सगळ्या या गोष्टींबद्दल मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजच्यापुरतं इतकंच. नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.